गवार लागवड ते काढणीपर्यंतची ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गवार हवामान आणि जमीन. गवार हे उष्ण हवामानातील पीक असून सरासरी अठरा ते तीस अंश सेल्सिअस तापमान हे पिकास उत्तम येत असते. खरीपातील उष्ण व दमट हवामानामुळे झाडांची वाढ चांगली होते. हिवाळी हंगामात या पिकांची लागवड फायदेशीर ठरत नाही. हे पीक सर्व प्रकारच्या जमिनीत घेतले जाते. उत्तम पाण्याचा चांगला निचरा असलेल्या मध्यम ते भारी जमिनीत या पिकाची वाढ चांगली होते. जमिनीचा सार्वजनिक मुलायमता सात पॉईंट पाच ते आठच्या दरम्यान असल्यास पिकाची वाढ चांगली होते. गवार लागवड हंगाम. गवारीची लागवड खरीप व उन्हाळी हंगामात केली जाते. उन्हाळी हंगामास गवारीची लागवड जानेवारी फेब्रुवारी महिन्यात करतात. बियांचे प्रमाण हेक्टरी चौदा ते चोवीस किलो बी लागवडीस पुरेसे असते. बियाण्यास पेरणीपूर्वी दहा ते पंधरा किलो बियाण्यास दोनशे पन्नास ग्रॅम रायझोबियम चोळावे. गवार पूर्व मशागत. जमिनीची प्रत व हवामानानुसार दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर ठेवून आणि झाडातील अंतर वीस ते तीस सेंटीमीटर ठेवावे. काही शेतकरी पंचेचाळीस सेंटीमीटर पाबरीने बी पेरून नंतर सारा यंत्राने सारे पाडतात किंवा पंचेचाळीस बाय साठ सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडून सरीच्या दोन्ही बाजूस दोन झाडे दोन झाडातील अंतर पंधरा ते वीस सेंटीमीटर राहील या अंतराने दोन दोन बिया टोकन करतात. गवार खते व पाणी व्यवस्थापन. गवार हे शेंग वर्गातील कोरडवाहू म्हणून पीक घेतल्यास त्यास खताची फारशी जरूरत भासत नाही. बागायती पिकास लागवडीपूर्वी पन्नास किलो नत्र, साठ किलो पालाश द्यावे. जमिनीच्या मगदुराप्रमाणे पिकास पाणी द्यावे. या पिकाला पाणी माफक प्रमाणात लागते, परंतु फुले आल्यापासून शेंगाचा बहार पूर्णपणे होईपर्यंत नियमित पाणी द्यावे लागते. गवार आंतरमशागत. पेरणीनंतर दहा ते वीस दिवसांनी रोपाची विरळणी करून जोमदार व उत्तम वाढीतील अशा अंतराने रोपे ठेवावीत.
तीन आठवड्यांनी खुरपणी करून तण काढून टाकावे आणि दुसरी खुरपणी तणांचे प्रमाण पाहून करावी. गवार यांचे वाण. पुसा सदाबहार ही सरळ व उंच वाढणारी जात असून उन्हाळी व खरीप हंगामासाठी शिफारस केलेली आहे. या जातीच्या शेंगा बारा ते पंधरा सेंटीमीटर लांब असून शेंगा हिरव्या कोवळ्या बिनरेषांच्या असतात. शेंगाची काढणी पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसांनी सुरू होते. पुसा नवबहार ही जात उन्हाळी व खरीप या दोन्ही हंगामात चांगले उत्पादन देते. शेंगा पंधरा सेंटीमीटर लांब कोवळ्या हिरव्या रंगाच्या असतात. झाडांची सरळ वाढ होते. पानांच्या बुचक्यातील शेंगांचा घोस असतो. पुसा मोसमी ही अधिक उत्पादन देणारी जात खरीप हंगामासाठी चांगली असून या जातीच्या शेंगा दहा ते बारा सेंटीमीटर लांब असून ही जात पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात काढण्यास सुरुवात होते. शेंगा आकर्षक, चमकदार हिरव्या रंगाच्या असतात. या जास्तीत जास्त फांद्या अधिक प्रमाणात फुटून मुख्य खोड आणि फांद्यांच्या टोकावर शेंगा येतात. शरद बहार या जातीचे झाड उंच असून झाडाला दहा ते चौदा फांद्या असतात. शेंगा आकर्षक, मऊ, रसरशीत, लांब असतात. ही जात खरीप हंगामासाठी योग्य आहे. गवार कीड व रोग. त्यात नंबर एक आहे भुरी. हा बुरशीजन्य रोग असून पानाच्या दोन्ही बाजूवर कळपात डागांनी होऊन नंतर संपूर्ण पान पांढरे होते. हा रोग खोड आणि शेंगावरही पसरतो. यावर उपाय आहे पन्नास टक्के ताम्रयुक्त औषध कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून आठ ते दहा दिवसाच्या अंतराने तीन ते चार फवारण्या कराव्यात. मर हा बुरशीजन्य रोग असून या रोगाची लागण झालेले झाड कोलमडून जाते. प्रथमतः झाड पिवळे पडते व बुंद्याजवळ अशक्त बनते. यावर उपाय आहे बियाण्यास प्रति किलो चार ग्रॅम थायरम चोळावे. रोगट झाडाभोवती बांगडी पद्धतीने ताम्रयुक्त औषधाचे द्रावण आठ ते दहा सेंटीमीटर खोल माती भिजेल असे ओतावे. कीड या पिकावर मावा व तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव होतो. यावर उपाय आहे या किडीच्या नियंत्रणासाठी पिकावर डायमेथोएट तीस इसिक एक पॉईंट पाच मिली किंवा मोनोक्रोटोफॉस छत्तीस डब्ल्यू सी किंवा मिथिल डिमेटॉन पंचवीस ई सी दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे.
गवार काढणी व उत्पादन. भाजीसाठी हिरव्या कोवळ्या पण पूर्ण वाढलेल्या शेंगांची नियमित तोडणी करावी. शेंगा जास्त दिवस झाडावर राहिल्यास त्यात रेषांचे प्रमाण वाढते आणि साल कठीण होऊन त्या लवकर शिजत नाहीत. शेंगांची तोडणी तीन ते चार दिवसातून करावी. सर्वसाधारणपणे हिरव्या शेंगांचे हेक्टरी शंभर ते दोनशे क्विंटलापर्यंत उत्पादन नक्कीच मिळते.